महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस. राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये चोऱ्यांचं सत्र सुरू असतानाच आता चोरट्यांनी श्रीरामपूर रोडलगत असलेल्या गायत्री शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूलला लक्ष्य केलंय. अज्ञात चोरट्यांनी शाळेचं कार्यालय आणि प्राचार्यांची केबिन फोडून सुमारे पस्तीस ते चाळीस हजार रुपयांची रोकड लंपास केली आहे. ही घटना सोमवारी मध्यरात्री घडली असून चोरटे एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. गेली काही दिवसांपासून राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये बंद घरं फोडून चोऱ्या होण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. तर आता थेट शाळेमध्ये चोरी झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चोरट्यांनी शाळेमध्ये प्रवेश करून काही सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तोडफोड केली, तर काही कॅमेरे निकामी केले. त्यानंतर त्यांनी प्राचार्यांची केबिन आणि कार्यालयाचं कुलूप तोडून कागदपत्र अस्ताव्यस्त केली आणि कपाटातून रोकड लंपास केली आहे. चोरीची घटना सकाळी लक्षात आल्यावर सतीश राऊत आणि गीतांजली राऊत यांनी राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे यांना माहिती दिली. तर घटनेची माहिती मिळताच उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, राजू जाधव, नदीम शेख, सतीश कुऱ्हाडे, गणेश लिपणे, बाबासाहेब शेळके आणि प्रवीण बागुल यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा केला असून तपासासाठी अहिल्यानगर येथील श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनाही पाचारण केलं गेलं. चोरट्यांनी शाळेच्या आवारामध्ये मद्यपान केलं असून त्या बाटल्या देखील तिथंच पडून होत्या, तर पोलिसांनी त्या बाटल्या जप्त केल्यात. प्राचार्य भोसले यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय. तर पुढील तपास पोलीस करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.